ग्राज्युटी दुड कळरे यारेरी कुत्री बंदर सर चित्ड सर नमू देणे इथं सरकार आला सर ट्रान्सपोर्ट मिस्ट्री कीतर बेणे हची बेता कळस्तर सर या सर ने जीवन काम कष्ट सर बाडिगे कट सर नेणमकळ गमेंट सर आीवन सर नमे बार अष्ट हिंस सर मने कडे कष्ट सर कळदर कळला सर यापीसरे बद्री सर ग्राजुटी दुडून सर सर ऐलि अंतर अडे होदे मेल कळस्त्री मॅल होदे अडे कळस्त्रा सर इ चित्रन सर न बॅड सर समस्या सर म्हणजे या कॉर्पोशन सेर चान्स सर हळू सर कै मीनबि सर